नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जी NHM म्हणजे बघा राष्ट्रीय आरोग्य अभियान या अंतर्गत जी भरती निघालेली आहे, यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यासाठी ही भरती होणार आहे. तर NHM अंतर्गत जी भरती होणार आहे यामध्ये कोणते कोणते पोस्ट आहेत, वेतनमान किती असणार आहे, तसेच यासाठी पात्रता काय असणार आहे, यामध्ये बघा पुढे कोणत्या कोणत्या आहेत, डॉक्टरांच्या तर आहेतच, बाकी त्या ANM झाली, स्टाफ नर्स झाला, ENT surgeon, counsellor, pharmacist यांच्या सुद्धा इथे पोस्ट आहेत, MO आहेत, STS, audiologist, staff nurse, पुढे MPW, lab technician, असे बघा एकूण टोटल 22 पदे इथे भरली जाणार आहेत. यामध्ये आता कोणती कोणती पदे आहेत, म्हणजे त्यांना किती एकूण पदे आहेत, त्यांना वेतनमान किती आहे, त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता किती आहे या आणि त्यांची पोस्टिंग कुठे होणार आहे याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, यामध्ये बघा आपण जे महत्वाचे पॉइंट आहेत ते आपण बघणार आहोत. बाकी उरलेली जी संपूर्ण PDF तुम्हाला डिटेलमध्ये पाहायची असेल तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून संपूर्ण PDF आहे ती डिटेलमध्ये पाहू शकता. तर यामध्ये बघा आता रत्नागिरीमध्ये NHM अंतर्गत ही भरती होणार आहे. ही संपूर्ण भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर आधारित आहे. हे जे यामधून जी भरती होणार आहे, जे पोस्ट सिलेक्शन होतील त्या परमनंट पोस्ट नसणार आहेत, हे लक्षात ठेवा. आता यामध्ये बघा आपण बाकी हे स्पेशल जे HDH मध्ये आहेत, MD सर्जनसाठी ज्या सर्व पोस्ट आहेत त्या आपण बघणार नाही आहोत. आपण डायरेक्ट बघा 9वी पोस्ट आहे ती ANM यांच्यासाठी आहे. बघा यासाठी टोटल 7 पोस्ट असणार आहेत. प्रत्येक कास्टसाठी इथे जागा कोणत्या कोणत्या कास्टसाठी आहेत त्याची माहिती दिलेली आहे. त्यासाठी बघा तुम्हाला महिन्याला 18,000 एवढं पेमेंट भेटणार आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्ही पात्रता काय, तर तुमचं ANM course आहे ते कंप्लीट असणं आवश्यक आहे. तसेच नर्सिंग काउन्सिल रजिस्ट्रेशन हे सुद्धा कंपल्सरी तिथे आवश्यक आहे. तुमचं झालं असेल तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. महिन्याला 18,000 एवढं पेमेंट भेटणार आहे. बाकी बघा त्याची पोस्टिंग कुठे कुठे होणार आहे, HDH Kamothe, RH Lanja, RH RH HDH Dapoli, Kambani, ठीक आहे. इथे कुठे कुठे पोस्टिंग होणार आहे, म्हणजे मोस्टली सर्व RH आणि HDH मध्ये याची पोस्टिंग असणार आहे. पुढे झाला स्टाफ नर्स, बघा 10वा पोस्ट आहे. त्यासाठी तुमचं GNM किंवा BSc nursing complete असणं आवश्यक आहे. सोबतच नर्सिंग काउन्सिल रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी असणार आहे. यासाठी तुम्हाला महिन्याला 20,000 एवढं पेमेंट आहे आणि इथे 7 जागा त्यासाठी भरल्या जाणार आहेत. आता प्रत्येक कास्टसाठी कोणती कास्टसाठी इथे जागा आहे याची सुद्धा माहिती इथे दिलेली आहे.
बघा, इथे काउन्सिलरची पोस्ट आहे. त्यासाठी तुमचं BSW किंवा MSW झालेला असणं आवश्यक आहे किंवा तो बघा degree in diploma in counselling किंवा हेल्थ एज्युकेशन मध्ये किंवा मास कम्युनिकेशन मध्ये झालं असेल तरी सुद्धा इथे अप्लाय करू शकता. तसेच प्रोफेशनरी इन कॉम्प्युटर हँडलिंग म्हणजे तुमचं MSCIT सुद्धा झालेलं असणं आवश्यक आहे. इथे बघा, तुमचा कमीत कमी इथे 2 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. एक जागा भरण्यात येणार आहे, त्यासाठी तिथे 20,000 ही बघा पेमेंट असणार आहे आणि RH Rajapur येथे याची पोस्टिंग ही असणार आहे. पुढची पोस्ट आहे ती म्हणजेच बघा फार्मासिस्ट. त्यासाठी बघा HDH Dapoli, RH Lanja, HDH Kamothe येथे पोस्टिंग होणार आहे. बी फार्म किंवा डी फार्म जर तुमचं कंप्लीट असेल, तसेच काउन्सिलर रजिस्ट्रेशन इथे कंपल्सरी असणार आहे. इथे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. 3 जागा भरण्यात येणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला 17,000 एवढे पेमेंट असणार आहे. पुढचं फिजिओथेरपिस्ट, त्यासाठी बघा लेप्रसी ऑफिस ratnagiri येथे याची पोस्टिंग असणार आहे. ग्रॅज्युएट डिग्री इन फिजिओथेरपी आणि सोबतच काउन्सिलर रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी असणार आहे. 1 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे, एक जागा आहे आणि इथे 20,000 एवढे पेमेंट असणार आहे. पुढे एमओ डेंटल, यासाठी बघा सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी येथे पोस्टिंग असणार आहे. त्यासाठी BDS सोबतच 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि मिनिमम 10 चेअर हॉस्पिटलमध्ये ते 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे. इथे बघा दिलेलंच आहे. एक जागा भरण्यात येणार आहे, SC कास्टसाठी जागा आहे आणि 30,000 महिन्याला पेमेंट त्यासाठी असणार आहे. पुढे STS यांनी ग्रॅज्युएट विथ बघा HDH दापोलीमध्ये आहे, 20,000 पेमेंट असणार आहे, 1 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला. आणि तुम्ही कोणतेही ग्रॅज्युएट असाल, पदवीधर असाल तर इथे अप्लाय करू शकता. सोबतच बघा तुम्हाला इथे मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट आणि सोबतच MSCIT तुमचं असणं आवश्यक आहे, तर तुम्ही इथे अप्लाय STS या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. पुढचं आहे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेशन, ठीक आहे, सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरीमध्ये पोस्टिंग होणार आहे. Graduation in statistics and mathematics आणि MSCIT असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. 2 जागा आहेत, SC एक साठी 1 आणि NTB साठी 1 आणि 18,000 महिन्याला पेमेंट असणार आहे. ऑडिओलॉजिस्ट त्यासाठी बघा सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरीमध्ये पोस्टिंग असणार आहे. 2 वर्षाचा इथे एक्सपिरियन्स मागितलेला आहे. Bachelor in audiology speech language जर तुमचं असेल तर इथे अप्लाय करू शकता. एक जागा आहे, महिन्याला 25,000 एवढं पेमेंट भेटणार आहे.
Audiometric assistant, civil hospital Ratnagiri इथे पोस्टिंग असणार आहे. 1 year diploma in audiology, तसेच तुमचं रजिस्ट्रेशन विथ RCL सोबत रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. एक जागा भरण्यात येणार आहे. ओपन साठी जागा आहे. 17,000 महिन्याला एवढे पेमेंट इथे भेटणार आहे. पुढे ज्युनियर इंजिनियर, तालुका हेल्थ ऑफिस खेडमध्ये याची पोस्टिंग होणार आहे. डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर मध्ये तुम्ही केला असेल तर ST साठी एक जागा असणार आहे. महिन्याला बघा 25,000 पेमेंट इथे भेटणार आहे. पुढचा आहे तो म्हणजे स्टाफ नर्स, फिफ्थ फायनान्स म्हणजे बघा याच्यामध्ये म्हणजे 15वा वित्त आयोग या अंतर्गत ही पोस्टिंग भरली जाणार आहे. यासाठी एकूण बघा इथे 3 जागा आहेत, सोबतच अजून 2 जागा संभाव्य जागा रिक्त असणार आहेत. टोटल 5 जागांची इथे भरती होणार आहे. त्यासाठी बघा तुम्हाला GNM किंवा BSc nursing असणं आवश्यक आहे. सोबतच नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन सुद्धा आवश्यक आहे. महिन्याला 20,000 एवढं पेमेंट भेटणार आहे. पुढे MPW यासाठी टोटल बघा 11 + 2 म्हणजे टोटल एकूण 13 जागा इथे भरण्यात येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला जे क्वालिफिकेशन काय 12 पास इन सायन्स म्हणजे 12वी सायन्स मधून तुमचं पूर्ण आवश्यक आहे. सोबतच पॅरामेडिक बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स झालेला असणं आवश्यक आहे. तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. महिन्याला 18,000 एवढं पेमेंट भेटणार आहे. आणि शेवटची पोस्ट आहे ते म्हणजेच बघा लॅब टेक्निशियन, हे सुद्धा फिफ्थ फायनान्स मधून भरण्यात येणार आहे. कमीत कमी यासाठी तुम्हाला इथे 2 वर्षाचा अनुभव मागितला आहे. इथे बघा जागा किती आहेत तर 10 + 6 म्हणजे एकूण 16 जागा मोस्टली इथे भरण्यात येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला 12वी सोबत डिप्लोमा इन लॅब टेक्निशियन आणि पॅरामेडिकल काउन्सिल रजिस्ट्रेशन इथे असणं आवश्यक आहे. प्रत्येक कास्टसाठी इथे बघा कशा जागा असणार आहेत याची माहिती दिलेली आहे. ओपनसाठी 7 जागा आहेत, 17,000 महिन्याला इथे पेमेंट देण्यात येणार आहे. आता महत्वाचं बघूया म्हणजे अर्ज कधीपासून चालू होणार आहेत आणि तुम्ही ते अर्ज कधीपर्यंत म्हणजे शेवटची डेडलाईन काय असणार आहे. तर 27/12/2024 पासून अर्जाला सुरुवात झालेली आहे. आणि एक म्हणजे बघा पुढे तुम्ही कधीपर्यंत अप्लाय करू शकता तर 9/1/2025 9 जानेवारी पर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तुम्ही सकाळी 10 ते 5:30 पर्यंत सुट्टीचे दिवस वगळून तुम्हाला तिथे अर्ज भरायचा आहे. ईमेलद्वारे अर्जाचा विचार केला नाही, तुम्हाला डायरेक्ट ईमेल नाही करायचा, तर प्रत्यक्ष जे हार्ड कॉपी आहे ते तुम्हाला तिथे नेऊन द्यायचं आहे. आता पत्ता कोणता आहे तर पत्ता आहे बघा यांनी स्टार्टिंगलाच पत्ता लिहिलेला आहे. तर इथे बघा डायरेक्ट क्लिअर दिलाय की अर्ज मागवण्यात येत आहे. तर सदरचे अर्ज टपालाने किंवा प्रत्यक्ष जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद रत्नागिरी या कार्यालयामध्ये तुम्हाला पाठवायचं आहे. तुम्ही पोस्टाने पाठवू शकता किंवा स्वतः जाऊन देऊ शकता. तुम्हाला इथे हार्ड कॉपी जमा म्हणजे ऑफलाईन पद्धतीने अर्ज थोडक्यात करायचा आहे. आणि तारीख किती आहे ते आपण आता बघितलेलीच आहे. तर बघा.
27/12/2024 म्हणजे 27 डिसेंबर पासून सुरू झालेलं आहे आणि आता 9 जानेवारी पर्यंत तिथे अप्लाय करू शकता. बाकी इतर माहिती तुम्हाला हवी असेल तर ratnagiri.government.in या वेबसाईटवर गेलात किंवा zpratnagiri.org यावर सुद्धा संपूर्ण माहिती मिळून जाईल. तसेच ही संपूर्ण जी PDF आहे आपल्या Telegram चॅनलवर तुम्हाला तिथे भेटून जाईल. ही संपूर्ण PDF तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. मित्रांनो, याबद्दल काही तुम्हाला शंका असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशा गव्हर्नमेंट भरती अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.